हॅलो मित्रांनो, मी सध्या शेगाव संस्थान भांडारगृहामध्ये उपस्थित आहो आणि इथून आपल्याला येथील सगळ्या देणगी वस्तूंचे फोटोज आणि व्हिडिओज शेअर करतो आहे. हे सगळी जी रांग तुम्हाला दिसते आहे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंची, हे सगळी देणगी आहे या शेगाव संस्थानला आलेली. वेगवेगळ्या प्रकारचे डाळी, धान्य, गहू, इवन लोणचं, तिखट, मसाल्याचे पदार्थ. हे बघा, हे राईस, वेगवेगळ्या प्रकारचं चिन्नोर, त्यानंतर जोकर, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे राईस. त्याचप्रमाणे ह्या रांगाच्या रांगा ज्या आपल्याला दिसत आहेत हे सगळे गहू. हे बघा, हे राईसचे सगळे पो पोते तुम्हाला दिसत आहेत. हा सुद्धा राईस आहे. या भांडारगृहाला देणगी देण्याच्या उद्देशाने आम्ही लोक या ठिकाणी आलेलो होतो आणि खरंच डोळ्याचे पारणे फिटतील अशा प्रकारच्या रांगाच्या रांगा गहू, त्यानंतर तांदूळ, डाळ, इव्हन तुपाचे डब्बे, अशा प्रकारचं सगळं साहित्य या ठिकाणी देणगी रूपात या संस्थांना मिळालेलं आहे. रांगा ह्या संपतच नाही आहेत अजून पण. आणि ही जी समोर तुम्हाला दिसते आहे ही या संस्थांची चक्की, दळण यंत्र, ज्या ठिकाणी संपूर्ण संस्थांना लागलेला जो काही भोजनाचा आटा आहे तो इथे दळल्या.